लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाफेड एन सी सी एफच्या माध्यमातून केंद्र सरकारनं पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केलेला आहे. हा कांदा देशांतर्गत दिल्ली, Mumbai, कोलकाता, चेन्नई, भुवनेश्वर आणि अहमदाबाद यांसारख्या मेगा मेट्रो सिटीमध्ये विक्रीसाठी उपलब्ध करण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे तेथील बाजारातून असणारी मागणी कमी झाली आहे. परिणामी लासलगावसह नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात क्विंटल मागे सातशे रुपयांची मोठी घसरण झाल्यानं उत्पादक शेतकऱ्यांमध्ये कमालीची नाराजी पसरलेली आहे. कांद्याचे दर वाढले की केंद्र सरकार वेगवेगळ्या उपाययोजना करतात. मोठ्या प्रमाणात साठवणूक केलेला कांदा सरकारच्या वतीनं विविध संस्था बाजारात आणत असल्यानं त्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांचा कांदा विक्रीवर झाला असल्यानं शेतकरी वर्ग नाराज झाला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत कांदा उत्पादकांच्या रोषाला राजकारण्यांना सामोरं जावं लागल्याचं चित्र असताना आता पुन्हा एकदा कांदा घसरण होऊ लागल्यानं त्याचा परिणाम विधानसभा निवडणुकीवर होण्याची दाट शक्यता शेतकऱ्यांमधनं व्यक्त केली जाते. तर केंद्र सरकारच्या कांद्याच्या राजकारणामुळे कांद्याच्या दरामध्ये नियमित चढ उतार होत असल्यानं शेतकऱ्यांना त्याचा आर्थिक फटका सहन करावा लागतोय. यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं, घेतलेलं कर्ज फेडणं आणि पुढील पिकाचं नियोजन करणं अशा सर्वच गोष्टींवर परिणाम होत असल्यानं केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन कांद्याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडनं केली जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.